नमस्कार मित्रांनो, SG all in one या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लवकरात लवकर प्रेग्नंट राहण्यासाठी जेव्हा स्त्री व पुरुष कॉन्टॅक्ट करत असतात तेव्हा आपण काय खबरदारी घ्यायला हवी व कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतरसुद्धा अशी कोणती खबरदारी आपण घ्यायला हवी जेणेकरून प्रेग्नन्सी लवकरात लवकर राहील किंवा प्रेग्नन्सी लवकरात लवकर होईल. मित्रांनो, प्रेग्नन्सीची सुरुवात ही एग आणि स्पर्म यांच्या संयोगाने होत असते, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. यालाच आपण फर्टिलायझेशन असे म्हणतो आणि ही एक प्राकृतिक किंवा प्राकृतिक प्रक्रिया आहे. यामध्ये स्त्री व पुरुष फक्त कॉन्टॅक्ट करत असतात, बाकी फर्टिलायझेशनची प्रक्रिया ही पूर्णतः नैसर्गिक असते. जेव्हा कॉन्टॅक्ट होतो तेव्हा पुरुषांचे स्पर्म रिलीज होतात व ते एगशी मिळतात व त्यापासून झायगोट बनतात. काही जणांची मेंटॅलिटी अशी पण असते की अशी कोणती पोझिशन आहे किंवा तिचा वापर करून आपण प्रेग्नन्सी लवकरात लवकर करू शकतो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ओव्ह्युलेशनचा पिरियड, तो केव्हा असतो आणि स्त्रियांचे एग हे पूर्ण हेल्दी पाहिजेत प्रेग्नन्सीसाठी. जर ते खूप लहान असतील तर प्रेग्नन्सी ही होऊ शकणार नाही. त्यामुळे स्त्रियांची एग क्वालिटीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते प्रेग्नन्सीसाठी. मित्रांनो, त्याचप्रमाणे पोझिशन ही एक वेगळा फॅक्टर आहे. सगळ्यात महत्त्वाचे आपल्या शरीर जे आहे ते हेल्दी पाहिजेत. पुरुषांच्या शरीरातील स्पर्म काउंट किंवा स्पर्मची क्वालिटी ही चांगली पाहिजेत, स्पर्म हे हेल्दी पाहिजेत, त्यांची मोटॅबिलिटी ही चांगली पाहिजेत. त्याचप्रमाणे महिलांमध्ये सुद्धा ओव्ह्युलेशन वेळेवर झालेले पाहिजेत. प्रेग्नन्सी तेव्हाच होईल जेव्हा ओव्ह्युलेशन झालेले असेल व एग रिलीज झालेले असतील. तीच योग्य वेळ असते एक महिला व पुरुषांना कॉन्टॅक्ट करण्याची, ज्यामुळे की प्रेग्नन्सी लवकरात लवकर होऊ शकते. ज्यावेळी महिला व पुरुष कॉन्टॅक्ट करत असतात तेव्हा काही वेळेस स्पर्म हे महिलांच्या आत जाण्यापेक्षा ते बाहेर खूप प्रमाणात डिस्चार्ज होतात. ही गोष्ट लक्षात घ्या की ती जागा जी आहे ती डिपॉझिट होण्याची जागा नाही आहे, तो एक छोटासा पॅसेज आहे. महिलांच्या त्या जागेचा एक pH असतो, त्यामुळे की स्पर्म हे एका स्पीडनी आत जात असतात. ते खूप स्पीडनी सर्विक्सला क्रॉस करून युटेरसो फॉलिकन ट्यूबपर्यंत आतपर्यंत जात असतात. आपण 11वी 12वीमध्ये एक डार्विनचा सिद्धांत शिकलेलो आहोत की सर्वायवल ऑफ the fittest. या स्पर्ममध्ये ते स्पर्म पुढे जातात ज्यांची क्वालिटी चांगली असते. तुम्हाला असेही वाटत असेल की कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर भरपूर स्पर्म हे बाहेर डिस्चार्ज होत असतात, त्यामुळे प्रेग्नन्सी होऊ शकत नाही, परंतु असे काही नसते. त्याचे भरपूर दुसरे फॅक्ट्स पण असतात किंवा ते वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा असतात. स्पर्मची स्पीड इतकी असते की बेस्ट क्वालिटीचे स्पर्म हे आतमध्ये सहजपणे जात असतात.
जेव्हा एक वेळेस कॉन्टॅक्ट करत असतो तेव्हा त्यामध्ये स्पर्म काउंट हे जवळपास मित्रांनो जवळपास 200 मिलियन ते 500 मिलियन इतक्या प्रमाणामध्ये स्पर्म काउंट असतात तरी, आणि प्रेग्नन्सीसाठी आपल्याला फक्त एका स्पर्मची गरज असते, हे पण लक्षात असू द्या. स्पर्मला एक सेफ्टीसारखा आकार असतो, त्यामुळे की हे खूप गतीने आतमध्ये जात असतात, सर्विक्सला क्रॉस करून आतमध्ये पूर्ण स्पीडने ते जात असतात. महिलांच्या आतमध्ये जात असतानाही पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट करत असतात तेव्हा महिलांच्या कमरेच्या खाली एखादी उशी ठेवत जा किंवा तकिया ठेवत जा, जेणेकरून की नंतर डिस्चार्ज हा बाहेर जास्त प्रमाणात येणार नाही, किंवा अगोदरच ठेवलेली कधीही ती चांगली असते. कधी कधी जर आपण ती ज्यावेळेस आपण कॉन्टॅक्ट करतो त्याच्यानंतर ठेवण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस जो आपण कॉन्टॅक्ट केलेला असतो त्यामुळे जे स्पर्म असतात ते हे बाहेर जास्त प्रमाणात डिस्चार्ज होण्याची सुद्धा भीती असते. त्यामुळे आपण जेव्हा केव्हाही कॉन्टॅक्ट करत असतो त्यावेळेस महिलांच्या कमरेखाली किंवा हिपखाली उशी ठेवून त्याच्यानंतरच कॉन्टॅक्ट करावा, जेणेकरून की डिस्चार्ज हा आपला आतमध्ये होईल, बाहेर येणार नाही. त्यानंतर महिलांनी जेव्हा कॉन्टॅक्ट झालेला असतो त्यावेळेस कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर त्यांचे पाय हे वरती करायचे आहेत, जेणेकरून की त्याच पोझिशनमध्ये त्यांना झोपायचे आहे. किंवा एक दुसरी पण गोष्ट त्या करू शकतात किंवा आपल्या पार्टनरला सांगून एखादा स्टूल वगैरे पण ठेवा ज्याच्यावरती पाय वरती आरामात ठेवू शकतात, जेणेकरून की डिस्चार्ज हा बाहेर येणार नाही. किंवा शक्यतो तर किंवा एखाद्या साईडला भिंतीला वरती पाय करून जरी ठेवले तरी पण डिस्चार्ज हा आतमध्ये जाईल, बाहेर येणार नाही. तर आपण अशा काही गोष्टींचा वापर करा आणि लवकरात लवकर प्रेग्नंट होण्यासाठी तुम्हाला याचा फायदा अवश्य होईल. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला comment करून सांगा व आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला तुम्ही आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आम्ही पुन्हा विनंती करतो की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.